डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गटाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली बदलापूर पश्चिम रमेशवाडी येथील भारतरत्न dr babasaheb ambedkar यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर मनुस्मृतीचं दहन करत आंदोलन करण्यात आलंय. सरकार शाळेतील पाठ्यपुस्तकांमध्ये मनुस्मृतीतील श्लोक समाविष्ट करणार असल्यानं 1927 साली खुद्द dr babasaheb ambedkar यांनी मनुस्मृतीचं दहन करत मोठं आंदोलन छेडलं होतं. त्यानंतर देश स्वतंत्र झाल्यापासून संविधानाच्या नियमाप्रमाणे देश सुरळीत चालू असताना भाजप पुन्हा एकदा धर्मांध कट कारस्थान रचत थोताड आणि काल्पनिक असलेली मनुस्मृती पाठ्यपुस्तकात आणण्याचा प्रयत्न करत असून या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी ठाणे येथे केलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र हे आंदोलन करण्याचे आदेश दिले असून त्यांच्या आदेशाप्रमाणे आणि देशात धर्मांध कट रचून कारस्थान करणाऱ्या भाजप सरकारविरोधात आम्ही हे आंदोलन पुकारले असल्याचं आयोजक अविनाश देशमुख यांनी सांगितलंय. यावेळी राष्ट्रवादीचे अनेक महिला आणि पुरुष पदाधिकारी कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी होत त्यांनी dr babasaheb ambedkar की जय अशा घोषणा देत काल्पनिक ऋषी मनु यांचे काल्पनिक चित्र असलेले पोस्टर जाळून निषेध व्यक्त केलाय.
बाबासाहेब आंबेडकरांचा, dr babasaheb ambedkar, dr babasaheb आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा, संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा.
नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. संविधानाचा, संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर.
त्या आंदोलनानंतर कुठेतरी विरोधक आता आव्हाडांवर टीका करतात की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे. तुम्ही देखील त्या आंदोलनात उपस्थित होता, एकंदरीत काय घटना आहे?
बघा, आव्हाड साहेब यांची विचारसरणी ही शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवरायांची आहे, हे आम्ही जवळून बघितलेलं आहे आणि त्या ठिकाणी मी पण होतो आणि अनाधावनानं ती गोष्ट झालेली आहे. कारण की त्या मनात आव्हाड साहेबांच्या आणि आमच्या मनात एवढी चीड होती की मनुस्मृती हा शब्द बघितल्यानंतर ती अनाधावनानं फाडल्या गेली आणि तिथं मी आव्हाड साहेबांच्या एका फुटाच्या अंतरावरती त्या गोष्टी झाल्यानंतर आव्हाड साहेबांच्या डोळ्यामध्ये मी स्वतः अश्रू बघितलेला आहे की त्या माणसाला एवढा पश्चाताप झालेला त्या गोष्टीचा. आणि राहिला प्रश्न या ठाण्यातल्या काही 2-3 पदाधिकाऱ्यांना, अजित पवार मित्रमंडळाचे जे लोक आहेत त्यांना कधीपासून बाबासाहेब कळायला लागले तो परांजपेला बाबासाहेब कळतील कधी? जे सकाळी त्यांची सुरुवात आव्हाड साहेबांच्या पायाला हात लावून त्यांचं राजकारण दररोज होत होते, आज ते आव्हाड साहेबांवरती टीका करतात.
हे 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 ढोंगीपणा परांजपेचं आणि मुंबईतलं एका पदाधिकाऱ्याचं चालणार नाही आहे. आव्हाड साहेब हे शाहू फुले आंबेडकरांचे विचारवादी माणसाचे नेतृत्व आहे आणि आम्ही अक्षरशः सकाळपासून दुपारपासून तिथं जिथं क्रांतीभूमी आहे तिथं मनूचं दहन केलेलं आहे. काही गोष्ट घडली तिथं आव्हाड साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राची या देशाची माफी मागितलेली आहे आणि तिथं विषय संपलेला आहे. आणि भाजपाला मी पुन्हा बोलतो की बाबासाहेब केव्हापासून कळले, मी तर म्हणतो की जेव्हा भारतीय जनता पक्ष हा मनूचं दहन करेल ना तेव्हा आम्हाला समजेल. तुम्ही हे सांगा ना की त्यामध्ये छत्रपती शंभूरायांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे अभंग म्हणजे काहीतरी विचार त्यामध्ये पाठ्यपुस्तकात टाका, परंतु हे सरकारने या सरकारला मनूचे विचार, मनूचे श्लोक टाकायचं त्यांचं हे चालू आहे आणि आव्हाड साहेबांनी त्याला गोष्ट विरोध केलेला आहे. बरं, प्रश्न असा पडलो की आज श्लोक टाकतील, उद्या 4 ओळी टाकतील, पुन्हा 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 तो ग्रंथ टाकेल. मी तर म्हणतो त्याला ग्रंथ म्हणायची आवश्यकताच नाही आहे, ते एक पुस्तक आहे. आणि असे मनूचे 5000 वर्षापूर्वीचे विचार महाराष्ट्रावर लादण्याची कोणी हिंमत करू नये. त्या दृष्टिकोनातून आव्हाड साहेबांनी ते पाऊल उचललं आणि संपूर्ण महाराष्ट्र बहुजनवादी विचार, शाहू फुले आंबेडकर विचार आव्हाड साहेबांसोबत आहेत. एक मिनिट यांचं
पद्धतीने केलं जात आहे, काय भावना आहेत नक्की आंदोलनामध्ये?
25 डिसेंबर 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगडाच्या पायथ्याशी मनुस्मृती जाळून, ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हजारो ग्रंथ वाचले, ज्या डॉक्टर बाबासाहेबांना अख्खा देश आणि अख्खं जग हे सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून ओळखतं, असा व्यक्ती जेव्हा एखादं पुस्तक जाळत असेल तेव्हा ते पुस्तक किती भीषण असेल आणि त्यामुळेच.
आजच्या आंदोलनाबद्दल आज तुम्ही मनुस्मृतीचं दहन केलेलं आहे. राज्यभर ह्या आंदोलनाचे पडसाद उमटत आहेत, सगळीकडे हे आंदोलन केलं जात आहे राष्ट्रवादीकडून. काय नक्की आंदोलनाचा उद्देश आहे?
साहजिक आहे, कारण की पुन्हा 4,500-5,000 वर्षापूर्वी काहीतरी मोजकेच लोक या महाराष्ट्राला मागं ढकलत आहेत. मनू या विचाराची प्रवृत्ती लहान मुलाच्या अभ्यासक्रमामध्ये, महाराष्ट्र शासनाच्या अभ्यासक्रमामध्ये त्यांचे श्लोक टाकण्याचा प्रयत्न आणि घाट या सरकारने घातलेला आहे. आम्हाला म्हणणं आहे की मनू का, जितेंद्र आव्हाड साहेब काल बोलले मनू का, नामदेव महाराज, तुकाराम महाराज, संविधानाची काही जे उद्देशिका असतील त्याचं तुम्ही शालेय शिक्षणामध्ये टाका. महाराष्ट्र हा संतांची भूमिका आहे, अभंग टाका त्यामध्ये, मनूच का? कारण की या सरकारचं असं ठरवलेलं आहे की स्पेसिफिक जी धर्मांध शक्तीची विचारशक्ती आहे ती लहान मुलांच्या अभ्यासक्रमात टाकल्यानंतर त्या विचाराला एक त्यांचा संगोट्या नावाची जी प्रवृत्ती आहे त्याचा ठपका, त्याचं एक मंथन त्या लहान मुलांच्या विचारावर झालं पाहिजे आणि हे आम्ही महाराष्ट्रात होऊ देणार नाही. हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी राजांचा महाराष्ट्र आहे, हे आम्ही चालू देणार नाही. म्हणून आज आम्ही मनूच्या या इथं दहन केलेलं आहे, त्या मनुस्मृतीचं जे दहन केलेलं आहे की जी विचारशक्ती महाराष्ट्राला कीड लावण्याचा प्रयत्न काही लोकांच्या माध्यमातून चाललेला आहे.